मुंबईसाठी नवी मुंबई उभारली, आता नागपूरसाठीही नवीन नागपूर येते. साधारण 6500 कोटींचा प्रकल्प, 692 हेक्टर जागा आणि मोठा दावा, फ्युचरिस्टिक बिझनेस हब. पण नेमकं काय आहे हा प्रकल्प आणि विदर्भासाठी काय बदल घडवेल? नमस्कार, मी पवन आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत नवीन नागपूर सिटीबद्दल. कुठे उभारलं जाते, कोणत्या सुविधा असतील आणि याचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम काय असतील. हा प्रकल्प कुठे आणि किती मोठा प्रकल्प आहे? हिंगणा तालुक्यात नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला लागूनच हा प्रकल्प होणार आहे. एकूण 692 हेक्टर म्हणजेच 1710 एकर क्षेत्रावर हा न्यू नागपूर सिटी प्रकल्प आकार घेईल. या प्रकल्पासाठी 6500 कोटी रुपये खर्च होणार. त्यातील 3000 कोटी जमिनीच्या अधिग्रहणासाठी राखीव ठेवले आहेत. आता याचा विकास कोण करणार आहे? प्रकल्प विकसित करण्यासाठी Nagpur Metro Region Development Authority म्हणजेच NMRDA, त्याचबरोबर HUDCO आणि NBCC National Building Construction Corporation यांच्यात करार झाला आहे. NBCC हा प्रकल्पाचा सल्लागार असेल. काय असणार नवीन नागपूरमध्ये? IBFC International Financial Business Centre, उद्योग, स्टार्टअप्स, कॉर्पोरेट ऑफिसेस, प्रगत सरकारी टाउनशिप, आधुनिक पायाभूत सुविधा, बिझनेस हब आणि हायटेक सुविधा. याचबरोबर नागपूरला 148 किलोमीटरचा आउटर रिंग रोड मिळणार आहे, ज्यावर आणखी 4800 कोटी खर्च होणार आहेत. जमिनीचे दर आणि शेतकऱ्यांची भूमिका. ज्या गावांमध्ये हा प्रकल्प होतोय म्हणजेच लाडगाव, गोधनी रिठी, तिथे जमिनीचे दर गगनाला भेटले आहेत. प्रति एकर 2.5 कोटी ते 5 कोटी रुपयांची मागणी केली जाते. आसपासची गावे गुमगाव, वडगाव, मेनघाट, देवळी सावंगी यांचेही जमिनीचे दर वाढले आहेत. विदर्भासाठी याचा अर्थ काय आहे? मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती, स्टार्टअप्स आणि बिझनेससाठी नवीन संधी. ग्रामीण भागात नागरीकरणाची गती वाढेल. पण त्याचवेळी जमीन अधिग्रहण आणि शेतकऱ्यांचे समाधान ही मोठी आव्हान असणार आहेत. नवीन नागपूर हा प्रकल्प फक्त एक शहर नाही, तर विदर्भासाठी नवं स्वप्न आहे. पण हे स्वप्न वास्तवात आणण्यासाठी रोजगार, पर्यावरण, शेतकऱ्यांचं हित आणि लोकांच्या गरजा हे सारे समतोल राखणं सरकारसाठी आणि NMRDAसाठी मोठं आव्हान आहे. 6500 कोटी खर्चून उभं राहणारं हे शहर खरंच विदर्भाचं भविष्य ठरेल का, की फक्त रिअल इस्टेटचं स्वप्न राहील? हे येणारा काळ ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, नवीन नागपूर खरंच विदर्भाला मुंबईसारखं आकर्षण देईल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करा.